उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर काळे फाउंडेशनच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. Nashik जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे 72 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यातच सातपूर विभागात 20 पैकी 14 नगरसेवक सातपूर भागात निवडून आले आहेत. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 11 मध्ये संपूर्ण पॅनल भारतीय जनता पक्षाचा निवडून आल्यामुळे सातपूर राजवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सर्व ग्रामस्थांच्या वतीने तसेच काळे फाउंडेशनच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या अगोदर सर्व मान्यवरांच्या वतीने महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक रमेश तात्या काळे हे होते. यावेळी काळू काका काळे, भिवानंद काळे, नाना वाणी, राजू सोनवणे यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना रवींद्र बाबूराव काळे यांनी केली, तर सूत्रसंचालन राहुल मोगल काळे यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सत्कारमूर्ती सविताताई रवींद्र काळे, मानसी योगेश शवरे, सोनाली तुषार भंदुरे, नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले यांचा भव्य सत्कार झाल्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शन रवींद्र नाना काळे यांनी केले. यावेळी रमेश तात्या काळे, मोगल तात्या काळे, आनंदा काळे, वसंत पंडित, शामराव काळे, विनोद काळे, राजू सोनवणे, भिवानंद काळे, रवींद्र बाबूराव काळे, काळू काका काळे, राजाभाऊ सिंग यांच्यासह सातपूर परिसरातील कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनी सर्वांचे आभार मानले. जसे नागरिकांनी आम्हाला भरभरून मतदान केले, तसेच भरभरून आम्ही नागरिकांना विकास कामे दाखवू असे सांगितले.
केलं पाहिजे. कारण मी त्यांना एवढंच सांगेल की तुमच्या यशाचा आवाज दिवसेंदिवस विकसित होत राहो, तुमचा आनंद द्विगुणित होत राहो, तुमच्या समृद्धीच्या सागराला किनार नसावी आणि तुमचं या फुलांप्रमाणे जीवन सदैव बहरलेलं असावं, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि त्यांच्या हातून या Nashik महानगराची, सातपूर प्रभागाची चांगली सेवा घडो. त्यांना त्यांच्या गळ्यामध्ये मग प्रभाग सभापती पद असेल, स्थानिक पद असेल, स्थायी समिती पद असेल, उपमहापौर पद असेल, महापौर पद असेल, त्या महापौर पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि जाताना एवढंच सांगतो की आभाळाला मुक्त घेणारा नाही मोजण्याच्या तारा तारा, या आभाळाचं.
तुमच्या बंधनाला लाभो, त्या तारंगाचं तेज तुमच्या कर्तृत्वाला लाभो आणि या सातपूर प्रभागाचं, या नाशिक महानगरपालिकेचं उंचच्या उंच शिखर आपल्याला गाठता येवो.
राज्यात सरकार वेगळं असायचं आणि महापालिकेत सरकार वेगळे असायची, त्याच्यामुळे निधीचा अभाव असायचा. परंतु आज अशी संधी आहे की केंद्रात सरकार भाजपाचं आहे, महाराष्ट्रात सरकार भाजपाचं आहे आणि आता येणारं सरकार, आलेलं सरकार हे सुद्धा भाजपाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला निधीचा कोणत्याही प्रकारचा तुटवडा पडणार नाही. या शहराचा विकास करताना ज्या काही अडचणी असतील त्या बरेच आपले तुमचे सर्व मित्र महापालिकेत सर्व्हिसला होते, नोकरी करत होते आणि त्यांना या शहरात काय काय अडचणी आहेत, ती काय काय त्या करता येतील याची त्यांना जाण आहे. त्याचं निश्चितच तुम्ही मार्गदर्शन घ्यावं आणि त्यातून तो मार्ग काढावा असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि निश्चितच सातपूर शहराचा विकास आपल्या हातून घडेल आणि तुम्ही तो घडवा अशी मी विनंती करतो.
त्याच्यानंतर येणारा कुंभमेळा 39चा, त्याच्यानंतर येणारा 2052चा कुंभमेळा, हे तीनही कुंभमेळ्यांमध्ये साधू संत महंतांची यांनी सेवा करावी हाच आशीर्वाद यांना मी या ठिकाणी देतोय. धन्यवाद.
या प्रत्येक जणी बाहेरच्या पण घरात बाहेर वासने आहे, कारण पहिलं नाव आपल्या बापाकडचं लागतं आणि मग दुसऱ्या नंबर लग्न केल्यावरती भरतुल्यांचं लागतं. म्हणून आमची सविता देवी कांबळ्यांची मुलगी आहे आणि आम्ही काळ्याची सून आहे. पहिल्या टर्मचा तिचा अनुभव असताना बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांच्या त्यांच्या परीनं नवीन आणि तिच्या परीने राज्य कामं केली आणि दुसऱ्या टर्मचा अनुभव म्हणून महापौर जर एससी झाला तर दुसऱ्या सीटवर लगेच तिचं नाव आहे. नाना, तुमचा आशीर्वाद मिळाला तर खऱ्या अर्थानं ती सुशिक्षित आहे, स्वतः शिकलेली आहे. नवरा आणि दीर किंवा भाऊ, मोठे भाऊ किंवा भाऊजाई हे काय तिला लागणार नाही, कारण तिचं शिक्षण असल्यामुळे ती चांगल्या पद्धतीने काम करू शकेल. म्हणून SC हो अशी मी पण तुमच्या भगवंताकडे प्रार्थना करेल आणि आपल्याही भगवंताकडे प्रार्थना करेल की जर SC झाला तर तिचा महापौर पदाचा आपल्या या लालदिव्याची गाडी ती सातपूर राजवाड्यामध्ये आणि सातपूर गावामध्ये या चौकात.
करून आम्ही या पंचक्रोशीचा विकास कसा होईल, कारण आमच्याही गावात MIDC आहे आणि तुमच्याही गावात MIDC. आपण सर्व खरं तर प्रकल्पग्रस्त आहोत. दोन्ही गावांच्या MIDC असताना, दोन्ही गाव मोठ्या प्रमाणात महसूल देत असताना आपल्या ती या पंचवार्षिकला MIDC अशीच मला वाटतं पुढे जावं, कारण दोन्ही गावांमध्ये जो महसूल राहतो त्याचा वाटा आपल्याला आतापर्यंत मिळाला नाही. सगळे भाऊभाऊंनी सांगितलं, आपण सर्वांनी खरं तर मोठ्या प्रमाणात निधी आणून दोन्ही गावांच्या बरोबर आपल्या पंचक्रोशीचा विकास करू आणि तुमच्या सर्व जनतांच्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही काम करत आहोत. मी खरं तर बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, परंतु काही कारणास्तव मला निघायचं आहे. मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सुंदर दिलाय हा महाविजय. पण हा महाविजय हा फक्त ह्या चार कुटुंबाचा नसून तर हा पूर्ण सातपूर गावातल्या पूर्ण संपूर्ण प्रत्येक कुटुंबातील एक एक व्यक्तीचा आहे आणि ह्या गावाच्या एकजुटीचा आहे. तर आम्ही चारही पाचही नगरसेवकांच्या वतीने मी सांगू इच्छिते, हा असाच सोबत, म्हणजे असेच तुम्ही आमच्या सोबत राहा आणि सोबतच आपण पूर्ण संपूर्ण सातपूर भागाचा महाविकास करून आणू. जसा महाविजय झाला तसा पुढच्या पंचवार्षिकपर्यंत महाविकास आपण सातपूर भागातला करून आणू. त्यासाठी तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि साथ जशी आम्हाला आतापर्यंत मिळाली आहे तशी यापुढेही असेच पाठिंबा देत राहा, साथ देत राहा. आपण नक्की या गोष्टींमध्ये बदल करून आणू. धन्यवाद. आम्हाला सर्वांना इथे बोलवून तुम्ही सत्कार केला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आमचा विजय नसून हा तुमच्या सर्वांचा विजय. ज्या संख्येने मला मतदान केलं त्या मतदानामध्ये मी आघाडी होती. तर मला म्हणजे असं वाटेल की हे फक्त माझ्यासाठी आहे, तुमच्या सर्वांसाठी आहे. हा सन्मान तुमचा सर्वांचा आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की तुमचं काही पण काम असो, जसं तुम्ही आम्हाला मतदान विजय दिलं तसं तुम्ही आम्हाला हक्काने येऊन सांगू शकता की ताई हे काम आहे, ताई ते काम आहे, ते आम्ही नक्की करू. आणि आम्हाला इथं बोलवल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते.
संपूर्ण गावाचा विजय आहे, हा एकजुटीचा विजय आहे. असं सगळ्या भावनेने आमच्या चार नगरसेवकांना खंबीरपणे उभे राहा. आपण या गावाचा, या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद.
काळे, नाना वाणी, त्यानंतर सन्माननीय व्यासपीठ व उपस्थित सर्व काळे फाउंडेशनचे सदस्य, ग्रामस्थ. खऱ्या अर्थाने आज या चारही नगरसेवकांना आपल्या आशीर्वादाने, आपल्या मेहनतीने या ठिकाणी आपण निवडून दिलं आणि गावची एकी दाखवून दिली. आज इथे प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त केलं. मला सुद्धा आपल्याशी संवाद साधायचा आहे. पत्रकारांनी जर थांबलं थोडं तर मला मोकळं होतं, कारण खान ही एवढी मोठी MIDC असताना आपल्या गावात बेरोजगार राहतोच कसा हा माझा प्रश्न आहे. ही एवढी मोठी इंडस्ट्री, जागा आपण दिल्या, जमिनी आपण दिल्या, पण तुमच्यासाठी भांडणारा लोकप्रतिनिधी आजपर्यंत नव्हता. जो पण आला त्यांनी त्याच्या स्वतःच्या घरा भरण्याचे काम केले. तसं आम्हाला यापुढे मी असेल, सोनालीताई असेल, मानसीताई, सविताताई असेल, आम्हाला काही आमचं सगळं स्टेबल आहे, आम्हाला काही नगरसेवक होऊन आमचे घरं भरायचे नाही. पण या प्रभागातील जे बेरोजगार तरुण असतील, युवती असतील, युवक असतील, महिला असतील, आपण महिलांसाठी गृह उद्योग सुरू करणार, युवकांसाठी रोजगार सिंहस्थ कुंभमेळा येतोय. पण प्रत्येकाची एक अपेक्षा असते नगरपालिकेत आलं पाहिजे. नगरपालिकेपेक्षाही जास्त संधी आपल्याला MIDC मध्ये आहे. आपण ज्याचा ज्याचा ज्या ज्या प्रमाणात शिक्षण असेल, त्याच्याप्रमाणे आपण या ठिकाणी जॉब अवेलेबल करून, नोकरी उपलब्ध करून आणि प्रामाणिकपणे या भागाच्या आमदार आमदार सीमाताई इंगळे यांच्या माध्यमातून, गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून. आणि आपण जर बघितलं, नानांनी स्वतः कबूल केलं की राजवाड्यामध्ये अण्णाभाऊ सावडी आणि दादासाहेब गायकवाड सभागृह नगरसेवक नसताना देखील सीमाताईंनी या ठिकाणी दिले आहे. आपल्या गावचं मारुती मंदिर, त्या ठिकाणी 2-3 कोटीचा निधी ताईंनी दिला. त्यानंतर आपलं ग्रामदैवत, जर या ठिकाणी नगरसेवक नसताना ताई एवढा निधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी देऊ शकतात. आपण तर सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी 4 नगरसेवक निवडून दिले. नाना निश्चित या भागात सर्वात जास्त विकास कामं आम्ही चारही जण तुमच्या सर्वांच्या साक्षीने करू. आणि नक्कीच निवडणुकीमध्ये अनेक लोक इच्छुक होते, पण त्यांनी जेव्हा गावाची एकजूट बघितली ते मुख्य प्रवाहात आले. काही लोक आले नसतील, त्यांना लोकांनी मतदानातून दाखवून दिलं की गाव जेव्हा एकत्र होतो, गावाच्या पाठीमागे सर्व जेव्हा उभे राहतात तेव्हा कुठलाही पक्ष, कुठलीही ताकद चालत नाही. आणि यापुढे आम्ही गावचं गावपण टिकवून सर्वांना सोबत घेऊन आपला प्रभाग सातपूर गाव असेल, काँग्रेस नगर कॉलनी सर्वांना एकत्र घेऊन विकासाकडे घेऊन जाऊ. पण कुठल्याही प्रकारचा समजा या ठिकाणी करून असेल, तुम्ही आमच्यापर्यंत आलं पाहिजे, कारण आम्ही तुम्हाला मत मागण्यासाठी 4 वेळी तुमच्या घरी आलो, पाया पडलो, तर तुमचं देखील कर्तव्य आहे. आम्ही चुकत असलो तर आम्हाला चूक दाखवा, कान धरा, कारण तुमचे नगरसेवक काही मामा नाही, बॉस नाही, सून आहे. त्यामुळं तुम्ही हक्काने आम्हाला सांगा. मला कधी बाळासाहेबांनी म्हणलं तरी चालेल, बाळा हे करायचं, बाळा ते करायचं. तुमच्या इथं 3-3 सुना आहे, त्यामुळं हक्काने सांगा, कामं करून घ्या. आम्ही पुढच्या निवडणुकीत तुमच्याकडे हात जोडायला सुद्धा येणार नाही अशी कामं या 5 वर्षात उभी करू. आणि तुम्हाला सर्व व्यासपीठाच्या वतीने विश्वास देतो की येणाऱ्या काळात खूप चांगले कामं आम्ही आमचे चौघही जण एक विचाराने आपल्या सर्वांना सोबत घेऊन करू. या ठिकाणी सोनवणे साहेब नगरपालिकेतून आपले रिटायर झालेले, त्यानंतर अनेक जण आहेत ज्यांना महापालिकेच्या खाजा खुणा माहीत आहे, त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं. जास्तीत जास्त निधी आणून आपण या ठिकाणी चांगली कामं करू.
काळे, आमची छोटी भगिनी मानसी योगेश शेवरे, तसेच आमची दुसरी भगिनी सोनाली तुषार मुंगुले या सातपूर शहराचा युवा चेहरा, त्याच्या माध्यमातून जनता पार्टी सातपूरमध्ये निश्चितच नवीन बदल घडेल असे आमचे लहान बंधू नितीन बाळा निकम या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या MIDC बंधू भगिनी, ज्या प्रकारे आपण जे मार्गदर्शन आम्हाला केले, आपण निश्चितच सातपूर गावची जनता एक कॉन्फिडन्स आहे, निश्चितच सर्व कामं मार्गी लागणार आहे. जसा नानांनी आम्हाला आशीर्वाद दिला की येणारा कुंभमेळा हा दिव्यमान आहे, साधू संतांची मंदिराची सेवा तुमच्या म्हणून नाना निश्चितच घालणार. आमचे काळूभाऊ असेल, आमचे सेक्रेटरी रावसाहेब गायकवाड तुमच्या वतीने सेक्रेटरी आहे, काळे असतील, अनिल काळे असतील, शामराव काळे असतील, विशेषतः आमचे जे मोठे बंधू आहेत, जे रिटायर महापालिकेचे इंजिनियर आहेत, राघवनी त्या दिवशी निवडणुकीला आल्यापासूनच आम्हाला शब्द दिलेला आहे, फुल टाइम निकाल आहे आणि मी तुमच्यासोबत फुल टाइम राहणार. जेही तुम्हाला अडचण येतील त्या अडचणी मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. राघव, तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला लाभेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि गावातले जे प्रश्न आहेत, दुरुस्त करायचा असेल, आमची सोसायटी असेल, गायकवाड सोसायटी रेग्युलर करायचं असेल, निश्चितच आता आम्ही केंद्रापासून महाराष्ट्रापासून नाशिक शहरात महापालिकेत सत्तेत आहोत. निश्चितच कामं करायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही. फक्त आवाज दिल्यावर तुम्ही आमच्यासोबत राहा अशी सर्वांकडून अपेक्षा बाळगतो. आणि
त्याप्रमाणे बाळाने सांगितलं का गेली 30 वर्ष गावातील
आता मानसीबाई म्हणजे या आपल्या गावातलीच आहे. गावात अतिशय योग्यचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे, तर सर्वांना धरून चालणारी व्यक्ती आहे. जसं बाळाने सांगितलं, 30 वर्ष आपण नगरसेवकापासून वंचित होतो. काही बोलगेवरे लोक गावात यायचे आणि आजकाल दोन समाजात वाद लावून द्यायचे. तिकडे गेले का आम्ही तुमच्या गाड्या फोडल्या नाही, इकडे आले का आमचे दोन चार जण घ्यायचे, त्यांचे कान भरायचे, हा? आणि असं डिस्प्यूट करायचं काम या सातपूर शहरात केलं. पण नाना, सातपूर गावची ताकद काय असते या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिली. आणि विशेषतः सांगायचं, फक्त आमच्या परिवारातला सदस्य या निवडणुकीत प्रचाराला होता. निगळ असेल, मजुरी असेल, शेवरे असेल, काळे असेल,
ज्याही आमच्या भगिनी प्रचाराला फिरायच्या,
आमची निगळांची असेल, मजुरीची असेल,
काळ्यांची असेल, एकमेकीच्या गळ्यात हात घालून
प्रचार करायचे, लोकांना साथ घालायचे.
अशी एकी मी माझ्या आयुष्यात तरी
कधी गेल्या 30 वर्षात बघितली नाही.
मी सर्व या सर्वांचं कौतुक करेल
आणि भविष्यात या गावात कोणत्याही समाजात कधीही तेढ निर्माण होणार नाही असं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला मी ग्वाही देतो. या ठिकाणी आमच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा तुम्ही एवढ्या मोठ्या मनाने दिला.
सत्कार
सर्व आयोजकांचे, संयोजकांचे, दादासाहेब गायकवाड कर्मवीर सोसायटीचे, काळे फाउंडेशन सातपूर राजवाड्याचे, सर्व भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
Breaking news live नाशिकसाठी प्रतिनिधी अमित रावत.